नमस्कार, मी आज आहे रायरेश्वरला. रायरेश्वरचा तसा मी केलेलाच आहे, पण आज जरा वेगळा व्हिडिओ करतोय. तर तुम्ही kass pathar ऐकून आहात, कास पठारची फुलंही ऐकून आहात, पण तुम्ही रायरेश्वरचं पठार खूप कमी लोकांना माहिती आहे. म्हणजे आता जो सीझन आहे या सीझन मध्ये रायरेश्वरवरती खूप फुलं येतात. आता बघताय तुम्ही अशा प्रकारची वेगवेगळी फुलं, तर त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथे आलो. आज वातावरण पण इतकं सुंदर आहे. हा यास माझे मित्र पण माझ्यासोबत आहेत, ते सांगतील तुम्हाला वातावरण कसं आहे.
एक नंबर वातावरण आहे धुक्यामध्ये मस्त.
आता आज आपण काय करू, पहिल्यांदा पठारावर जाऊ, रायरेश्वर मंदिरात आपण दर्शन घेऊ आणि मग जी फुलं आहेत, म्हणजे आज माझा टार्गेट आहे की फुलांचा व्हिडिओ बनवायचा.
हा,
तुम्ही अगोदर फुलं बघितली तिथली?
नाही पाहिलं.
बघा किती फुलं आहेत बघा.
नाही, आज म्हणजे पहिल्यांदा आलोय.
कशी आहेत ना, म्हणजे खास पठार जसं आहे तशी इथं पण पठार आहे आणि इथं पण फुलं आहेत.
हा, पण आपण कधी या दिवशी चालू नाही ना कधी.
पण ते काय आलंय, हा एकदम भारी. तर चला मग आता निघूयात आपण.
रायरेश्वर पठाराचे रूप आज जरा वेगळेच भासत होते. धुक्याची चादर अंगावर ओढून असलेला हा पठार मनाला भावून गेला होता. रायरेश्वर पठारावर सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान विविध प्रकारची रंगीबेरंगी फुले पाहायलाच मिळतात. किल्ल्यावरील उंच शिडी चढतानाच त्याचा प्रत्यय आला. शेजारी भरपूर म्हणजे डोंगरावरती जिथे पाहिल तिथे सगळीकडे रंगीबेरंगी फुले होती. ही फुले पाहत आम्ही या शिड्या, लोखंडी शिड्या चढलोही आणि आता पुढे प्रथम दर्शन घेऊन मग इतर ठिकाणी जायचे होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेले शिवकालीन शंकराचे मंदिर येथे आहे. या मंदिरात आम्ही प्रथम दर्शन घेतले आणि मग इथून पुढे जायचं होते ते फुलांची दुनिया अनुभवण्यासाठी. मंदिरात दर्शनही झाले आणि भरपूर वेळ घालवलाही, मनही शांत झाले. आणि मग इथूनच मंदिराच्या मागे व पुढे काही जंगम कुटुंबीय राहतात. जंगम कुटुंब कुटुंबियांचा इतिहास म्हणताल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवालयाची देखभाल करण्यासाठी कर्नाटकातून शिवा नावाच्या जंगम यांना आणले होते. तेव्हापासून मागील साडेचारशे वर्षापासून जंगम कुटुंबे किल्ल्यावर राहत आहेत. किल्ल्यावर बऱ्याच ठिकाणी जिवंत पाण्याचे झरे आहेत आणि याच जंगम कुटुंबियांकडे शुद्ध शाकाहारी, पूर्ण शाकाहारी उत्तम प्रकारे जेवणाची नाश्त्याची व्यवस्था होते.
नमस्कार, मी आज आहे रायरेश्वर. स्वराज्य स्थापनेची, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ जिथं घेतली ते रायरेश्वर. आणि रायरेश्वरचं दुसरं अजून एक विशेष आहे, ते रायरेश्वर पठारावरती या पावसाळ्यानंतर म्हणजे थोडक्यात ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास एक फुलं पण भरपूर येतात.
आज आपण इथे रंगीबेरंगी वेगवेगळी फुलं पाहणार आहोत. म्हणजे बऱ्याच जणांना रायरेश्वर पठार म्हणलं की फक्त मंदिर एवढंच माहिती आहे, पण प्रत्यक्षात मंदिरानंतर इथे बरेच काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. थोडक्यात म्हणलात तरी कोणीही न पाहिलेलं रायरेश्वर ते आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आत्ता आपण इथे बघतोय सगळीकडे नुसते रंगीबेरंगी फुलं, एवढं सुंदर वातावरण आहे हे. आणि हे वातावरण फक्त तुम्हाला पंधरा दिवसच पाहायला भेटणार आहे. म्हणजे ही फुलं एक काळ झाला की आपोआप जातात. त्याच्यामुळं पुण्यापासून एकदम जवळ असलेलं एकदम सुंदर सुंदर फुलं आहेत तिथे. हे ठिकाण अवश्य पहा, या व्हिडिओतून हे समजूनही घ्या. तुम्हाला मी या व्हिडिओच्या रूपातून या तुम्हाला मी या व्हिडिओच्या रूपातून या फुलांची माहिती सांगणार आहे. आता आपल्या मागे बघतोय हे देवघर धरण आहे, पूर्ण व्यवस्थित देवघर धरण, आणि पलीकडे दिसतंय एकदम छोटासा धरण दिसतंय, छोटं म्हणजे मोठंच आहे ते, भाटघर धरणाचा व्ह्यू दिसतोय आपल्याला इथे. आता आपण मंदिराचं दर्शनही झालेलं आहे आणि ही फुलं जी आहेत आज मी व्हिडिओमध्ये माहिती सांगणार नाहीये तुम्हाला, फक्त फुलांसाठी मी आज रायरेश्वरला आलो होते. फक्त फुलं फुलं कोणती आहेत, तुम्ही इथे कोणती फुलं बघू शकता यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी. तर तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघा. जे नवीन आहेत त्यांनी हा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर मित्रांनाही अवश्य पाठवा. आता मी या व्हिडिओत रायरेश्वरला कसं यायचं, कुठे जायचं, काय आहे हे सांगायची गरज नाहीये. प्रत्येकाला गुगल मॅप माहिती आहे, तुम्ही इथे येऊ शकता आणि इथे आल्यानंतर स्थानिकांकडून माहिती घ्या आणि मग तुम्ही इथे फिरा. एकदम सुंदर वातावरण आहे. तर चला आता आपण इथून फुलांचा अभ्यास जाणून घेऊयात. चला.
बघा इथे एकाच ठिकाणी रायरेश्वर पठारावरती तुम्हाला सात रंगाची माती सापडते. तुम्ही बघू शकता इथे व्हाईट आहे, ग्रीन आहे, स्काय ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, येलो आहे, रेड आहे, पर्पल आहे. तर एकाच ठिकाणी तुम्हाला अशा एकाच ठिकाणी एक एवढ्या एरियामध्ये तुम्ही बघितलं असेल एकाच एरियामध्ये सात आठ कलरच्या माती तुम्हाला सापडतात. नमस्कार, मी संदीप जंगम रायरेश्वर किल्ल्यावरती. तर तुम्हाला कधी रायरेश्वर एक्सप्लोअर करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला सात रंगाची माती, रायरेश्वराचं मंदिर जिथे हिंदवी स्वराज्याची स्थापनेची प्रतिज्ञा घेतली शिवाजी महाराजांनी, ते मंदिर, पांडवलेणी आणि बरंच रायरेश्वर बरंच फिरण्यासारखं आहे. तर तुम्ही तुम्ही बघू शकता माझ्यासोबत. तर वरती राहण्याची तुमची कॅम्पिंग, raireshwar fort camping आहे. इथं टेंट हाऊस वगैरे असतात राहण्यासाठी, परत होमस्टे असतं आणि राहण्याची जेवणाची एकदम चांगली सोय आहे. तर तुम्ही एकाच ठिकाणी बघू शकता रायरेश्वरवरती आढळणारी ही सात रंगाची माती आहे आणि बरीचशी फुलं आता या सीझनमध्ये तुम्हाला बघायला भेटतात.
हां
माझा नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे, तर तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करू शकता आणि रायरेश्वर एक्सप्लोअर करू शकता माझ्यासोबत. ठीक आहे, thank you sir.
या पठारावर सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान विविध प्रकारची रंगीबेरंगी फुले, हिरव्यागार वेली एखाद्या गालिच्यासारखी पसरलेली आहेत. वनदेवतेने अंथरलेल्या अनोखा गालिचा पाहण्यासाठी निसर्गप्रेमी व अभ्यासकांना सदरची फुले नेहमीच खुणावतात. जिकडे पाहिल तिकडे फुलांचीच दुनिया आपल्याला नजरेस पडते. या फुलांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलेही आढळतात. या पठारावर आपल्याला सोनकी, मोठी सोनकी, कारवी, लाल तेरडा, चवर, गेंद, मिकी माऊस, गुलाबी भुईचक, निसुरडी, बेवडी, पिवळा तेरडा, पान तेरडा, दीपकांडी, चवर, गेंद, ड्रॉसेरा, पांढरा साप कांदा, रानहळद, बेशरम, अबोलिमा इत्यादी प्रकारची फुले आढळतात.
तुम्ही आता बघताय मी आहे रायरेश्वर मंदिराच्या थोडं मागे आहे. तर इथे बघताय तुम्ही हे संपूर्ण पठार आहे, थोडं सपाट जागा आहे मागपर्यंत, म्हणजे थोडं भरपूर जागा दिसते. तर तुम्ही इथे बघताय इथे ही फुलं आहेत, तर या फुलांचं नाव आहे मिकी माऊस. अशी पिवळी आहेत आणि आतमध्ये थोडासा लाल कलर, म्हणजे माकडाच्या तोंडासारखे दिसतात म्हणून त्याला बहुतेक मिकी माऊस नाव असावं. तर तुम्ही बघताय हे संपूर्ण ठिकाण आहे, कसलं भारी वाटतंय ना. चला आता असून अजून नवीन नवीन फुलंही आपण पाहूयात. या माझ्या मागे. वाह, एवढं भारी आहे ना, अख्खा दिवस मी आज इथे घालवणार आहे.
एका पठारावर इतकी सारी फुले, निसर्गाचा चमत्कारच म्हणावा लागेल. आणि ही फुले पाहण्यासाठी Pune जिल्ह्यापासून इतकं जवळचं, म्हणजे Pune जिल्ह्यातील इतकं जवळचं हे प्रसिद्ध आणि त्याहूनही महत्त्वाचं शिवकालीन महत्त्व असलेलं हे पठार, येथे तुम्ही अवश्य भेट द्या. ते पण या पंधरा दिवसांमध्येच, कारण की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या कालावधीत ही फुलं आढळतात. तर अशा ठिकाणी अवश्य भेट द्या.
मी आहे आज या फुलांच्या दुनियेत. ही फुलांची दुनिया रायरेश्वरवरती आहे आणि एकदम सुंदर वातावरण तुम्ही बघितलेलं आहे. भरपूर फुलं, मस्त धुकं आणि सर्व काही मस्त. नाश्ताही झाला माझा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. आपण परत भेटू नेक्स्ट व्हिडिओला. तर आता हा एन मी इथून मला हालूशी वाटाणा इतकी माझ्या आसपास फुलं आहेत. अगदी तुम्ही बघू शकता, बघा माझ्या मागे किती फुलं आहेत. सगळीकडे तुम्ही जिथे नजर फिरवताल तिथे फुलं आहेत तुम्हाला दिसतील फक्त. बघा तुम्ही, म्हणजे ही फुलांची दुनिया म्हणायला काही हरकत नाही. ही संपूर्ण फुलांची दुनिया आज तुम्ही अनुभवताय. बघा तुम्ही, हे सगळे नुसते फुलं आणि फुलं आहेत. तर ही फुलांची दुनिया आज तुम्हाला कशी वाटली ती मला अवश्य कळवा आणि सांगा. आता मी इथून निघालेलो आहे या धुक्यातून, तर मला असं वाटतंय नक्की इथेच राहावं. तर तुम्हीही आत्ता लवकर या, तर तुम्हीही येथे लवकर या, कारण की ही फुलं जास्त दिवस राहत नाहीत. ही साधारण एक अजून दहा दिवस तरी राहतील, दसऱ्यापर्यंत येऊ शकता. हे धुकं आणि हे वातावरण तुम्हीही माझ्यासोबत आणू शकता. तर चला भेटू नेक्स्ट ठिकाण, नेक्स्ट व्हिडिओ.